भुसावळ बाजारपेठ पोलिसांची उत्तम कामगिरी. घरफोडीचा गुन्हा अवघ्या बहात्तर तासात उघडकीस आणले. एक संशयित आरोपी ताब्यात. दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजीचे दुपारी दोन ते तीन वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी नामे अनिल हरी बराटे, वय वर्ष चौसष्ट, राहणार सोमनाथ नगर, शिवशक्ती कॉलनी, भुसावळ यांच्या घराची मागील लोखंडी खिडकी कोणीतरी अज्ञात चोरट्याने तोडून घरात प्रवेश करून घरात ठेवलेले तेहतीस तोळे पाच ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रुपये दोन लाख साठ हजार असा एकूण अठ्ठावीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरफोडी करून चोरून नेल्याने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा उघडकीस येणेकरिता जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी तसेच अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते व उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे भुसावळ यांनी सदरचा गुन्हा उघडकीस यावा याकरिता दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, police head constable Nilesh Chaudhari, police head constable Raman Suralkar, police head constable Umakant Patil, police Naik Sopan Patil, police constable Prashant Pardeshi, police constable Bhushan Chaudhari, police constable Rahul Wankhede, police constable Yogesh Mali, police constable Javed Shah अशांचे पथक तयार करून त्यांना योग्य त्या सूचना देऊन गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फिर्यादी यांचा जवई राजेंद्र शरद झांबरे, राहणार फेकरी, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव हा कर्जबाजारी झालेला आहे. अशी माहिती मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदारांना माहिती देऊन त्यांना राजेंद्र शरद झांबरे राहणार वर प्रमाणे याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी लागीलच राजेंद्र शरद झांबरे यास भुसावळ शहरातून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला मालापैकी तेवीस तोळे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व दोन लाख साठ हजार रुपये रोख असा एकूण अठ्ठावीस लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्याने काढून दिल्याने तो सदरच्या गुन्ह्याचे तपासकामी दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.